मी आज दिवसभर साताऱ्यामध्ये आहे. भारतीय जनता पार्टी महायुतीचे उमेदवार श्री udayanrajebhosale यांना प्रचंड प्रतिसाद मिळतो आहे आणि मला विश्वास आहे की सातारा लोकसभेचे मतदार जनता ही शून्य आहे. मोदीजीच्या विकसित भारताच्या संकल्पाला udayanrajebhosale यांच्या कमळ चिन्हावर बटन दाबून एक खासदार प्रचंड बहुमताने आतापर्यंत साताऱ्याचे सर्व रेकॉर्ड तोडून विजयी होतील असा मला विश्वास आहे.
प्रकाश आंबेडकरांनी सांगितले की आगामी काळात काँग्रेस आणि वंचित एकत्रित विधानसभेत दिसू शकते आणि नरेंद्र मोदी आणि भाजप या लोकसभेमध्ये 200चा आकडा पार करू शकत नाही.
आता लोकसभेच्या निवडणुका चालू आहे, विधानसभेच्या निवडणुकीला 6 महिने वेळ आहे. खरं तर प्रकाश आंबेडकर साहेबांना हे माहिती आहे की काँग्रेस कधीही आंबेडकर परिवाराला सहन करत नाही. काँग्रेसनी दोनदा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पराभव केला, एकदा भंडाऱ्यात केला, एकदा मुंबईत केला आणि त्यामुळे काँग्रेस पार्टी ही बाबासाहेबांच्या विरुद्ध आहे, आंबेडकर परिवाराच्या विरुद्ध आहे आणि त्यामुळे काँग्रेस पार्टीने महाविकास आघाडीमध्ये माननीय प्रकाश आंबेडकरजीला घेतलं नाही, त्यांना सोडून दिलं आणि त्यामुळं उद्याच्या बाबीवर आज काही चर्चा करणे योग्य नाही. काँग्रेस कधीही आंबेडकर परिवारांना सहन करत नाही.
बावनकुळे साहेब, परवा उदयनराजेंनी प्रेसमध्ये सांगितलं की यशवंतराव चव्हाण साहेबांना भारतरत्न पुरस्कार देण्यासंदर्भात मोदींच्याकडे पाठपुरावा करणार आहे किंवा भाषणात बोलणार आहेत.
मला वाटतं जर त्यांनी म्हटलं आहे मोदीजी परवा येत आहे तर ते पुढाकार घेतील आणि मोदीजी असे आहेत, udayanrajebhosale यांनी मागणी केली तर ते काही कधी उदयनराजे भोसलेची मागणी मान्य करेलच असं मला वाटतं.
साहेब, पवार साहेबांनी, विशाल पवार साहेबांनी म्हटलेत की शशिकांत शिंदेंना कधीही अटक होऊ शकते.
खरं तर गुन्हा कुठल्या प्रकारचा आहे, कशामुळे गुन्हा दाखल झाला आहे, गंभीर त्या ठिकाणी ज्या बाबी समोर आल्या आहेत, मला वाटतं की ही तपास यंत्रणेचा भाग आहे, हा पॉलिटिकल भाग नाही आहे. राजकीय भांडवल कुणी करत असेल त्याला ते लखलाभ आहे. पण जे काही गुन्हे, जर उद्या मी गुन्हा केला, उद्या मी रस्त्याने चालताना काही गुन्हा केला आणि मला अटकच होऊ नये, मला त्या गुन्हेच दाखल होऊ नये, जे पोलिसांनी काहीच कारवाई करू नये. खरं जर चुकीचं असेल, जर तुमचं वाटतं का चुकीचं आहे, तुम्ही सांगा पोलिसांना किंवा तपास यंत्रणेला सांगा. पण या पद्धतीनं कुठल्याही तपास यंत्रणेला त्या ठिकाणी दबावात आणणे, अशा पद्धतीचे वक्तव्य करून तपास यंत्रणेला दबावात आणणे असा याचा भाग असतो. त्यामुळे त्यावर मला काही फार माहिती नाही आहे. योग्य कारवाई जो काही तपास यंत्रणा.
पाठीमागचा गुन्हा आत्ता उकरून काढून इलेक्शनच्या ह्याच्यात रडीचा डाव खेळला जातोय असं त्यांचं म्हणणं.
काही रडीचा डाव नाही आहे. आम्ही 51% मतं घेऊन जिंकतो आहे. udayanrajebhosaleजी प्रचंड मतांनी निवडून येत आहे. काही रडीचा डाव नाही आहे. ऑलरेडी ते निवडणुकीतून पराभूत झालेच आहे, त्यामुळे आम्हाला रडीचा डाव खेळायची गरज नाही.
नाशिकचा तिढा हा तुमचा सुटलेला नाही आहे. पंकजा मुंडेंनी म्हटलेलं आहे की प्रीतम मुंडेसाठी ती जागा असेल.
नाशिकची जागा ही शिवसेनेकडे आणि राष्ट्रवादीच्या चर्चेमध्ये आहे. भारतीय जनता पार्टी ती जागा लढणार नाही आहे आणि त्यामुळं त्या ठिकाणी पंकजाताईचं जे म्हणणं आहे ते काही लोकसभा उद्देशून नाही म्हटलं आहे. प्रीतमताईला चांगल्या स्थानावर बसवणे हे आमची जबाबदारी आहे, पंकजाताईची जबाबदारी आहे, राज्याची म्हणून माझी जबाबदारी आहे. देवेंद्रजी पुढाकार घेत आहे आणि त्यामुळं जे चांगलं नेतृत्व आहे, प्रीतमताईंनी चांगलंच काम केलं आहे 5 वर्ष. प्रीतमताईला चांगल्या पदावर बसवणे, त्यांचा सन्मान करणे ही आमची जबाबदारी आहे.